लातूर जिल्ह्यातल्या आनंदवाडी गावामध्ये मतदारांनी पीक विम्याचे पैसे न मिळाल्यामुळे आज मतदानावर बहिष्कार टाकला होता आणि यानंतर या ठिकाणी सुधाकर श्रृंगारे जे आहेत त्यांनी या गावकऱ्यांची समजूत काढण्यासाठी ते त्या गावामध्ये दाखल झाले आणि या मतदारांना त्यांनी आश्वासन देऊन मतदानासाठी भाग पाडलं आणि यामुळे आता आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करा सुधाकर श्रृंगारेंवर अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. Congress नं निवडणूक आयोगाकडे त्या संदर्भातली तक्रार केलेली आहे. संभाजी पाटील निलंगेकरांशी बोलणं देखील करून दिलं होतं. सुधाकर श्रृंगारेंची उमेदवारी रद्द करा अशी मागणी आता Congress नं केलेली आहे. यावेळी अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी, लातूरचे उमेदवार आहेत सुधाकर श्रृंगारे आणि त्यांचीच उमेदवारी आता रद्द करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे, कारण आनंदवाडीमध्ये त्यांनी जाऊन मतदारांनी ज्या बहिष्कार टाकला होता त्यांना मतदान करण्यास भाग पाडलाय.
हे बी थोडं मतदान करायला बसलेत लोक, पण विम्या वाचून ते मतदान करणार आहेत. विमा विमा नाही मिळाला ना त्यांना, विमा विमा त्यामुळे ते करायला तयार नव्याण्णव टक्के आपले BJP चे लोक आहेत. तर ते- हो, मी तिथं आलो, ह्यांच्यात बसलोय, माझ्या बाजूने शंभर लोक आहेत माझ्या आता.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.